या ठिकाणी लोणी काळभोरचे माधव काळभोर सुद्धा या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्या चर्चा करूया. या ठिकाणी आज सुप्रिया सुळे आल्या होत्या, सुप्रिया सुळे आल्या होत्या, त्यांनी मंत्रिपदाचं या ठिकाणी पवारांना आश्वासन दिलं, अशोक पवारांना, काय सांगाल?
निश्चितपणे ते आमदार झाल्यानंतर मंत्री होणार आहेत आणि हे शब्द पवार साहेबांनी सुद्धा दिलाय. आणि ज्यावेळेस अजितदादांनी सांगितलं होतं, बेट्या तू कसा आमदार होतोय पाहतोच, तर मंत्रिपदाचं चांगलं चाललं का स्वप्न पाहायला, मग त्या ह्याच्यावर पवार साहेबांनी स्वतः सांगितलं की या पुणे जिल्ह्यात एकमेव आमदार फक्त पवार साहेबांच्यावर राहिले ते अशोक पवार. त्याच्यामुळं एकमेव निष्ठा असणारा आमदार झाला की त्याला निश्चितपणे या पुणे जिल्ह्यात म मंत्रिपद मिळेल आणि पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपदसुद्धा मिळेल.
या ठिकाणी पाहिलं तर हवेलीतून सुद्धा तुमचं विरोधी उमेदवार आहेत माऊली कटके, तुमच्या हवेलीतून ते उभे आहेत. इथं अशोक पवार आणि दोघांच्यामध्ये काय मतांची विभागणी कशी होईल?
आता आमच्याकडे तर निश्चितपणे हवेलीमधून साठ टक्के आम्ही हवेलीतनं घेऊ, शिरूरमध्ये तर ते सत्तर टक्केच्याही पुढे जाऊ शकतात. लोक काम पाहतात, निष्ठा पाहतात. आता हे समोरचे जे उमेदवार आहेत हे याच्या आधी कुठल्या पक्षात हे सर्वांना लोकांना माहिती आहे. आता जसं आढळरावचं झालं तसंच ह्यांचंही होणार. त्यांनीसुद्धा आता राष्ट्रवादी अजितदादा पक्षाचे चिन्ह घेतले आणि त्याच्यावरती उमेद. आणि याच्यापूर्वी कधी संपर्क नाही, कुठल्या दहाव्याला नाही, मैतीला नाही, सुखदुःखात नाही कुणाच्या. आणि विशेष म्हणजे काय काम केलं हे त्यांनी सांगावं या हवेली तालुक्यात. ते हवेलीचे म्हणतात ना, हवेली तालुक्यात काय काम केलं आणि इतक्या वर्षात काय संपर्क केला हे त्यांनी सांगावं.
एकीकडे त्यांनी उज्जैन यात्रा सुद्धा महिलांना घडवली असं सांगितलं जात आहे.
उज्जैन अशा यात्रा करून काही मतं मिळत नाहीत. आत्तापर्यंत बऱ्याच लोकांनी बऱ्याच इलेक्शनला सगळ्या अशा यात्रा बित्रा केल्या, पण त्याचा काही फायदा लोकांना म्हणजे त्या उमेदवारांना झालेला नाही. लोकांची जी निष्ठा असते ती पवार साहेबांच्यावर निष्ठा असल्यामुळं कितीही यात्रा घडवल्या तर त्याचा शून्य उपयोग होईल.
आपण पाहिलं तर अनेक यात्रा घडवल्या, काही केलं तरी शून्य स या ठिकाणी उपयोग होईल असं या ठिकाणी सांगितलं जातं आहे.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.